पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ उनी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हटलं तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं, मातीतली माणसं आम्ही मातीतली माणसं.
तुकाराम, अरे गावावर काय मिरीक पडली काय? अजून कोण आलेलं नाही.
अहो तुम्हीच आज लवकर आलाया.
होय.
हा. हो का, अण्णा बी आलं बघा.
अरे हो, या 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 या, नमस्कार.
नमस्कार पाटील.
अण्णा, अहो कुठं होता तुम्ही?
अहो काय पाटील, सगळा घोळ होऊन बसलाय हो.
अहो ते आता आपल्याला नवीन आहे बी. आपल्या पाचवीलाच पुजलंय ते.
अहो नवीन नाही, तो घोळ जुनाच आहे. त्यानं आता डोकं वर काढलास.
अण्णा, विधानसभेत आहे का तुम्ही आता? हा, सरकारी भाषेत बोलतायसा तुम्ही. अहो साध्या सरळ भाषेत समजेल असं सांगा की आम्हासनी.
अहो पाटील, आपला साहेब नाही का, तो लागला की 10 रुपयाला आजपासून.
काय?
हो.
आता ते मेल, आता ते जगत नाही माझ्या हातात. कुठं आहे, कुठं आहे साब्या?
अहो, कुठं काय, इकडे जितोय तो आता पोचलच.
आई, इकडे यायला लागलाय. अण्णा तुम्ही सांभाळा बरं का.
आता पाटील, मगाशी तर माराय निघालाय त्याला, आणि एवढं का भेताय? अहो मी आहे की इथं.
अहो तुम्हाला माहिती आहे ना 10 रुपयाला कसं बोलतं ते.
अहो बोलू द्या, मी आहे ना.
अहो ते आलं बघा.
पाटील.
हा.
पाटील.
अरे साहेब्या, अरे पाटील इकडे इथं मी अण्णा आहे अण्णा.
मग तुम्ही पाटलावानीकच दिसताय.
अहो हो का पाटील इकडे साहेब, अरे हे
पाटील.
ए साहेब्या, साहेब्या, अरे मी तुकाराम, तुकाराम पाटील इकडे इकडे अरे.
पाटील. अरे साहेब, मी तुकाराम आहे, नीट बघ ना कुणाला कसं धरतोयस. अरे तुकाराम आहे मी साहेब.
अरे बरं झालं आला, याला हवा.
पाटील.
ए अरे साहेब्या, तुला का अक्कल बिक्कल आहे का? परत प्यायला लागलंस काय बेवड्या?
ए, कुणाच्या बापाची पेत नाही, माझ्या बापाची पेतो.
अरे बाबा, तू तुझ्याच बापाची पेतो, पण कशाला पेतो?
I am in pain Santya, I am in pain.
घ्या, लागला आता ह्यो इंग्लिश मध्ये बोलाय.
काय म्हणतोय? पेन पाहिजे?
पाटील, पेन नाही मागत तो, त्याला त्रास होतोय, त्रास, कळतंय का?
अरे हे प्यालय देशी, बोलतय इंग्लिश, आता ते आम्हाला कसं कळणार सगळं?
ए, त्याला विचार कसला पेन झालाय ते.
पेन अडचण रे. तुझ्या अडचण काय ते तरी सांग आम्हाला.
Last night I want to see the movie Kantara.
शब्बास, काहीच कळलं नाही, मराठीत सांग.
अरे, काल रात्री मी कांतारा पिक्चर बघायला गेलतो.
शब्बास, हे कळलं.
तू बी म्हणजे तुम्ही बी गेला होता का?
नाही नाही, ते गावातली पोरं गेलेली ते, म्हणून म्हटलं तू बी गेला.
हा, पोरं गेली होती आणि नाही ते मरू दे, तू पुढे बोल.
रात्री मी पिक्चर वरनं उशीर आलो. My wife did not give food at night.
म्हणजे?
म्हणजे मला बायकोनं रात्री जेवायच दिलं नाही.
I can understand Sahebrao, माझं बी रात्री तेच झालं होतं.
म्हणजे तुला बी बायकोनी जेवाय दिलंच नाही का काय?
जेवण जर नाही भेटलं तर लय बेकार अवस्था होती राव.
ही माहिती आहे मला पाटील.
Come on Santya, let's take a quarter. हे काय म्हणते रे?
ते म्हणते सांगते क्वार्टर घेऊ आणि बसू.
ए बाबा.
ए, याला बी नादाला लावतीस का काय साहेब?
ना नाहीतर काय? हा, हे पिलं ते पिलंय आणि ह्यालाही नादाला लावू बघा की
नॉनसेन्स.
अरे सांगतोय बाबल्या, उचला त्याला, टाका गाडू आणि घरी पोच करा त्याला.
कुणाच्या घरी?
अरे तुझ्या घरी, दुसऱ्या कुणाच्या?
होय होय, अहो ते कुणाला पण पाटील म्हणतंय.
बरोबर.
Patil, don't make to open my third eye.
Third आहे?
मला तिसरा डोळा उघडायला लावू नका.
तिसरा डोळा कुठं असतो?
Here here.
असल असल.
असल नाही, असतोच.
अरे बाबा असतोच, तू जा घरी.
हे मला बरोबर घरी सोडतील ना?
अरे बाबा, तू पिलाय, ती दोघं नाहीत पिली, जा लवकर.
जा जा.
ए, तुम्ही प्याल नाही ना?
अजून नाही पेलो.
मला घरी सोडणार ना नीट?
हा.
Come on guys, let's go.
चला सर. ए धर त्याला, ने जा.
दारू पिले त्याच्या. गेला बाबा एकदाचा.
सुटलो सुटलो.
होय.
पाटील, का एवढं घाबरत आहे?
अरे बाबा, मी त्याला नाही घाबरत. त्याच्या जे पोटात अक्काबाई गेले का त्याला घाबरतोय, नाही तर झालं तुझं आबरूचं खोबरं. आणि ऐक, साहेबाच्या पुढनं कधी जायचं नाही आणि गाढवाच्या मागणं कधी जायचं नाही आणि दारुड्याच्या हा.
नादाला लागायचं ना. ध्यानात ठेव.
हो.
अहो पाटील, चला लवकर, चला लवकर.
अरे कुठं?
अहो बाळूभाऊच्या घरी.
कर काय झाले?
अहो, त्या बाळ्याच्या अंगात देव आलाय, देव.
आहे? अहो सण नाही, वार नाही, कार्यक्रम नाही आणि आता अचानक कुठं देव अंगात आला त्याच्या?
ती पंजुर्ली, पंजुर्ली.
पंजुर्ली शो कुठला देव?
अहो पाटील, आतापर्यंत खंडोबा ऐकलाय, बिरोबा ऐकलाय, पंजुर्ली कुठला आलो?
अहो तो कर्नाटकचा देव आहे, कर्नाटकचा. हा.
कर्नाटकातला?
हा.
अरे मग तिकडचा कर्नाटकातला आपल्या महाराष्ट्रात काय करतोय?
आता ते मला काय माहित.
अरे मग तुला कसं कळालं तो कर्नाटकातला आहे?
अहो ते कन्नड बोलतोय, करकुंबरी तुगुंबरी करकुंबरी तुगुंबरी असं बोलतोय.
म्हणजे?
आता मला काय माहित.
आणि आता इपरीतच झालं म्हणायचं.
विपरीतच झाले, चला.
आईला तिकडं काय कमी होतं तो इकडं आलं. या कथा इंग्लिश बोलत होतं, आता एक कन्नड बोलतोय. या करकोन बरी तगून तरी. हा आईला कसं व्हायचं आपलं?
अहो पाटील, आता आपण काय करणार त्याला?
काय करणार म्हणजे आपण जागृत राहायचा. अहो ह्याच्यामध्ये आहे ना आपल्या मराठी भाषेची गळचेपी होत्या. हा चला, करकोन बरी तगून बरी का तंगडी काय आहे त्याच्या आईला. चला.
करकुंदरी तुगुंदरी.
हो.
एक सरळ बस, तू बी पडशील ना आम्हाला बी पडशील. हा चल, काय कशाला घेते काय माहिती बी आंबे.
उतर.
ए उतर खाली, उतर. हा हळू.
जा आता.
हे काय अर्ध्या रस्त्यात सोडून निघालाय होय रे?
घ्या, अर्ध्या रस्त्यात सोडले मी, घराजवळ आणलं की चांगले.
लक्षात आहे का what did Patil said? साहेबरावला घराजवळ नाही, घरात सोडा म्हणून सांगितले त्यांनी.
तुला घरात सोडतो म्हणजे तुझी बायको पायताना पूजा घालेल आमची.
मग?
आपण ती मला घरात घेणार नाही रे.
मग आम्ही प्यायला सांगितली होती एवढी तुला. जाय काय.
जा.
ठीक आहे, I will go now.
नाव जाओ.
हो. काय बोलतो तिच्या आईला.
सरळ जा.
आणि बाबन्या, मगाशी काशी केली असतीस तिकडे.
अरे गेलो चुकून तोंडात नाही.
कसं तोंडात नाही गेलं? तो बाळू हुडाकतोय आपल्याला दिवसभर.
अरे मग हुडकू दे की.
मी काय म्हणतो बबन, त्याचं पैसे देऊन टाकूया, कशाला नको थांबवाय त्याला.
हा? अरे द्यायचंच आहेत की, थोडीच बुडवायचं आहे. पण तू ते गुलकंद संघ चॅलेंज लावलीस त्याचं काय?
मी एकट्याने लावलोय चॅलेंज.
तूच लावल्यास, बिना कामाचं मला त्याच्यात ओढून घेतलंयस.
लय बरं आहे.
हा मग.
ऐ कास कुठं रे?
बाळूभाऊच्या घरला.
का?
तुम्हाला काय माहित नाही बे?
काय आम्हाला जर माहिती असतं तुला कशाला विचारलं असतं आम्ही.
अहो त्याच्या अंगात देवाला म्हणते ती.
अचानक?
हो अचानक. का तुला सांगून येणार आहे मी अंगात येतोय आता, मला स्टँडवर घ्यायला या.
चला येतोय मग.
नाही तू तुझा पुढं येतो आम्ही.
होय रे संत्या, ही काय नवीन भानगड?
तू कुठं आहे?
तुझ्यासोबत.
मी कुठं आहे?
माझ्यासोबत.
आपण कुठं आहे?
अरे एकमेकांच्या सोबत.
मग मला कशी कळलं काय भानगड?
हा हे बरोबर आहे.
अरे चल येते का रे परत?
आज हे कशाला परत यायला लागले?
My wife does not accept me in the house.
हा काय म्हणते?
मला कळलं ना मी सांगतो. हा मराठीत सांग.
अरे मराठीत सांगतो, you uneducated people, सुशिक्षित अडाण्यानो. अरे मला माझी बायको घरात घेत नाही रे, मला तुमच्याबर घेऊन चला रे.
डोक्याला तापच आहे लागायचा, घालायला माहिती.
चल.
कशाला पेते एवढे काय माहिती.
येताना आमची बरी आठवण येत नाही.
हा
हिंते गावभर आमच्या मागणं बस. सरळ.
ए काचा खाली कर.
ए एसी चालू आहे. एसी चालू आहे. हा
तरीच म्हणलं मला गार का लागते.
झालं का सगळं?
झालं झालं.
थोडी कमी करा, थोडी कमी.
केल्या केल्या कमी करतो.
चला.
त्यावेळेला म्हणतोस का थोडी कमी करा, अजून टाका अजून टाका.
जाऊ दे रे, नीट.
हो चल तू चल, तुला गारटाच काढतोय.
हा.
अण्णा बर बाळ्याचं बघूया जरा काय त्याच्या नाटक काढले त्यांनी.
त्याचा एकदा विषय मिटवू.
ह्यो आता आलाय सांगच.
हा, ए पोरांनो चला साईडला.
काय जरा.
कुठे कुठे बाळ्या?
अहो तो काय आत बसलाय?
तुम्ही बाहेर काय करताय?
अहो ते ओरडतोय मोठ्या मोठ्यानं, म्हणून बघत उभं राहिलो या.
होय.
चला बघू त्याला म्हणावं सुका पाटील आलाय, अजिबात वाढायचं नाही आता नरडा दाबीन.
पाटील त्याला काय कळत नाही आता, नका जाऊ आतमध्ये, नाहीतर ते भास्करने त्या अंगावर.
नक्की देव चालाय नका अंगात.
पाटील मला तर वाटते भूत आला असणार आहे अंगात.
लेका एकदा म्हणतीस पंजितला देव आलाय.
पणजीतला नव, पंजुर्ली पंजुर्ली कर्नाटकातला देव आहे, कर्नाटकातला.
हा तेच ते पंजुर्ली पंजुर्ली म्हणतोय आणि आता म्हणतोय भूत आलंय. बॅचा किती सुरू आमासनी. हा त्याला सांग सुका पाटील कोणाच्या बापाला भेट नाही.
पाटील मग विचारत काय बसलाय, चला घ्या.
भीती अण्णा चला की.
चला चला पाटील.
ನಾ ಯಾಕೆ ಬಂದಿಲ್ಲ ಇಬ್ರು ಮಂದಿ? ನನ್ ಜೊತೆ ಮೋಸ ಮಾಡ್ಯಾರ. ಸಂತ್ಯಾ ಮತ್ತು ಬಬ್ನ್ಯಾಗ ತಗೊಂಡ್ ಬರ್ರಿ.
काय काय अरे देवा.
पाटील, काय झालं?
कुठं काय? काय नाही.
मग पळत काय आला माग?
लेका तुम्ही पाहून आला असा म्हणून मी बी आलो. हा, काय म्हणते रे ती?
पाटील, आता आम्हाला कळत असतं तर आम्ही तुम्हाला बोलून असतं का?
अण्णा, काय म्हणते ते?
अहो, ती इगंबरी तगुंबरी इगंबरी तगुंबरी असं बोंबालते ती.
अहो, ते कळलं मला, मला मराठीत सांगा.
अहो पाटील, त्याची भाषा मला कळते का?
अहो, ते कन्नडमध्ये बोलताय.
अहो, पण तो कन्नडी मला कळत नाही ना त्याचे.
म्हणून मग ती मराठी सांगा.
पाटील, चार वेळा सांगितले तुम्हाला, त्याची भाषा मला कळत नाही. मी काय त्याच्या शाळेत जात होतो का?
अहो, मी शिकवतो तुम्ही मग कन्नड.
अहो, मला त्यातलं काहीच कळना.
बॉम्बला त्याच्या आईला आईला ते मगाशी एक देशी पण इंग्लिश बोलतोय हा. आता हे ना काय पिला कुणाला कन्नड बोलायला लागलं या. हा, मग आम्ही मराठी मसाला करायचं काय?
पाटील, हे वेगळाच प्रकार दिसतोय.
काय झालं?
अरे बघ की बाळूभाऊ कसं करायला लागले ते.
अंगात आले का त्यांच्या?
अंगात आले का काय झाले तेच कळना. कन्नड मध्ये बोलते ते. मला तर वाटतंय लागारला असणार आहे यांना.
बरोबर.
अण्णा, मी बाबा जातो कामाव. हे काय बाबा ह्याचं उरकायचं दिसत नाही. आपण नाही थांबत, जातो.
बर, जा जा, तू जा, आम्ही बघतो.
ನನ್ನ ಜೊತೆ ಮೋಸ ಮಾಡಾರ್ ಅಂದ್ರ ರೊಕ್ಕ ತಿಂದಾರ್. 420, 420. ಬಾಬನ್ಯಾ ಸಂತಾಗ ತಗೊಂಡ್ ಬರ್ರಿ.
अहो पाटील, देवा आमच्या व्यवसायी बबन भाऊजीचं नाव घेते.
बघा, संत्या आणि बबन्या पार त्या कर्नाटकात फेमस आहे इथं. आणि ह्यो सुका पाटील महाराष्ट्रात ट्रेनिंग असून काय उपयोग नाही, अजिबात उपयोग नाही.
पाटील, 420 420 म्हणते ती.
ओके, कळलं कळलं, आत्ता कळलं. बर का अण्णा, देव काय म्हणतोय? संत्या आणि बबन्या लय 420 आहेत असं म्हणतंय.
मंजू.
म्हणजे तेवढंच कळलं मला. जे कळलं तेच तुम्हाला सांगितलं.
Excuse me, Sahebrao is coming. No problem is solved.
अरे.